आ आ.
आई.
येस. ब ब.
बदक.
क क.
कणीदार.
हा. ख ख.
खमंग.
ग ग.
गोकुळ तूप.
हा.
अगदी घरच्यासारखं कणीदार खमंग म्हणजेच गोकुळ तूप.
Kolhapur जिल्हा सहकारी दूध उत्पादक संघ लिमिटेड Kolhapur गोकुळने सोलर ओपन ॲक्सेस स्कीम अंतर्गत 6.5 मेगावॅट कपॅसिटीचा सौर ऊर्जा प्रकल्प मुपो लिंबेवाडी, तालुका करमाळा, जिल्हा सोलापूर येथे major Sarjan realities private limited, Pune यांच्या वतीने उभा करण्यात आलेल्या सोलर पार्कमध्ये स्वतःची 18 एकर जागा खरेदी करून हा प्रकल्प उभारत असल्याची व यामुळे गोकुळच्या वीज बिलामध्ये वर्षाला तब्बल 6.5 कोटी रुपयांची बचत होणार असल्याची माहिती गोकुळचे चेअरमन अरुण डोंगळे यांनी दिली. सोलापूर जिल्ह्यातील करमाळा तालुक्यात 18 एकरावर सौर ऊर्जा प्रकल्प राबवण्याचा निर्णय घेतला आहे. त्यामुळे गोकुळचे विजेपोटी वर्षाला खर्च होणारे तब्बल 6.5 कोटी रुपये वाचणार आहेत. सदर सौर ऊर्जा प्रकल्पाचा जागेसह खर्च रुपये 33 कोटी 33 लाख इतका होणार आहे व या प्रकल्पामुळे गोकुळ मुख्यालयाकडील वीज बिलामध्ये प्रतिवर्षी अंदाजे रुपये 6.50 कोटी इतकी बचत होणार आहे. याची निविदा प्रकल्प झाली असून 31 जुलै 2024 पर्यंत प्रकल्प पूर्णत्वास जाऊन ऑगस्ट 2024 पासून प्रत्यक्षात वीज निर्मिती सुरू होणार आहे. RK news प्रतिनिधी, Kolhapur.
निर्भेळ आणि सकस चवीचं गोकुळ लई भारी.
गोकुळ दूध आणि दर्जेदार दुग्ध उत्पादने. चव आहे कोल्हापुरी, गोकुळ लई भारी.
ताज्या घडामोडींसाठी RK न्यूजच्या यूट्यूब चॅनेलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करायला विसरू नका.